पश्चिम विदर्भातील खामगाव बाजार समितीत दिवाळीच्या तोंडावर सोयाबीनची विक्रमी आवक पाहायला मिळाली. एका दिवसात तब्बल एकोणवीस हजार क्विंटल सोयाबीन शेतकऱ्यांकडून खरेदी झाली. भावही चांगले, शेतकऱ्यांचे समाधान स्पष्ट झाले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव परिसरात समितीत दिवाळीच्या तोंडावर सोयाबीनची मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळाली आहे. पश्चिम विदर्भातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी मानली जाणारी ही बाजार समिती शेतकऱ्यांसाठी आर्थिक संधीची चिन्हांकित ठिकाण ठरली आहे. पंधरा ऑक्टोबर रोजी या हंगामातील सर्वाधिक एकोणवीस हजार क्विंटल सोयाबीन शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात आली. सोयाबीनला सध्या प्रति क्विंटल तीन हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे समाधान आणि आनंद व्यक्त होत आहे. बाजार समितीच्या सचिवाच्या मते अजूनही मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू आहे आणि भाव अजून वाढण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. शेतकऱ्यांसाठी ही विक्रमी खरेदी आर्थिकदृष्ट्या मोठी संधी ठरली असून बाजार समितीतील व्यवस्थापन आणि नियमन यामुळे व्यवहार सुरळीत पार पडला. दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढलेले पाहून ग्रामीण भागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अ, शेतमालाची आवक मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यातही सोयाबीनची आवक अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अ, परवा चौदा तारखेला अ, सोयाबीनची आवक एकूण सोळा हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल होती आणि त्या दिवशीचा सरासरी जो भाव आहे तो चार हजार अ, पन्नास रुपये क्विंटल असा होता. आणि काल मात्र पंधरा तारखेला अगदी विक्रमी अशी आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. अ, अठरा हजार आठशे दहा क्विंटल अ, एवढी आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. आणि सध्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांचा माल जो आहे मॉइश्चर जास्त आहे, त्यामुळे थोडा भाव कमी मिळत आहे. परंतु अ, शेतकऱ्यांना अ, त्यांच्या मालासाठी चांगला भाव मिळावा अशी अ, व्यापारी वर्गांना सुद्धा आम्ही आवाहन करतो आणि सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या भरभरून शुभेच्छा देतो.